नमस्कार रसिक श्रोते हो, मी शब्दसखी सौ गीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा आपणा सर्व रसिक श्रोत्यांचे माझे Shabdsakhi Gitanjali Shimpi या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. आणि आज तुमच्यासाठी कवयित्री इंदिरा संत यांनी लिहिलेली बहावा नावाची कविता घेऊन आलेली आहे. बहावा हा एक वृक्ष आहे, झाड आहे आणि ह्या झाडाला पिवळ्या रंगाचे सुंदर असे फुलं येत असतात. ऐन ग्रीष्मामध्ये हे फुलं बहरतात, हे झाड बहरतं आणि ते पिवळे धम्मक फुलं पाहून कवयित्रीने सुंदर अशी ही कविता रचलेली आहे. चला तर मग ऐकूया बहावा. नकळत येती ओठांवरती तुला पाहता शब्द वाहवा. नकळत येती ओठांवरती तुला पाहता शब्द वाहवा. सोन वरखिले झुंबर लेऊन दिमाखात हा उभा बहावा. सोन वरखिले झुंबर लेऊन दिमाखात हा उभा बहावा. लोलक इवले धम्मक पिवळे दवबिंदूतून बघ लुकलुकती. लोलक इवले धम्मक पिवळे दवबिंदूतून बघ लुकलुकती. हिरवी पर्णे जणू कोंदणे साज पाचूचा तया चढवती. हिरवी पर्णे जणू कोंदणे साज पाचूचा तया चढवती. कधी दिसे नववधू बावरी, कधी दिसे नववधू बावरी, हळद माखली तनु सावरते. झुळकी संगे दल थरथरता डूल काणीचे जणू हालते. युवती चाकमणीय कटीवर झोके घेई रम्य मेखला. युवती चाकमणीय कटीवर झोके घेई रम्य मेखला. की धरणीवर नक्षत्रांचा गंधर्वांनी झुला बांधला. किती सुंदर अशी रचना केलेली आहे. युवती चाकमणीय कटीवर झोके घेई रम्य मेखला. की धरणीवर नक्षत्रांचा गंधर्वांनी झुला बांधला. पीतांबर नेसुनी युगंधर जणू झळकला या भूलोकी. पीतांबर नेसुनी युगंधर जणू झळकला या भूलोकी. पुन्हा एकदा पार्थासाठी गीताई तो सांगे श्लोकी. ज्या ज्या वेळी अवघड होई, ज्या ज्या वेळी अवघड होई ग्रीष्माचा तुझ दाह सहाया. त्या त्या वेळी अवतरेन मी बहावहा रूपे तुझ सुखवाया. ज्या ज्या वेळी अवघड होई ग्रीष्माचा तुझ दाह सहाया. त्या त्या वेळी अवतरेन मी बहावा रूपे तुझ सुखवाया. बहावा रूपे तुझ सुखवाया. अतिशय सुंदर अशी ही कविता. मनपूर्वक धन्यवाद.